हा विजय पहिलेच आमदार साहेबांनी हा महायुतीचा विजय आहे आणि भीमशक्ती आणि शिवशक्ती याला हा विजय समर्पित केलेला आहे. त्यामुळे हे दोन्ही शक्तीला हा पुरा संपूर्ण बडनेरा मतदारसंघाचा विजय आणि अमरावती जिल्ह्याचा हा विजय जो झालेला आहे तो हा समर्पित आहे भीमशक्ती आणि शिवशक्तीला समर्पित.
असा कसा येत नाही? आला रे पाना, आला रे पाना.
हे पराजित झाले, त्याबद्दल आपण काय?
जनतेने त्यांचं जे औराव जे आहे, त्यांचा जो घमंड आहे, त्यांचा जो असलेला त्यांचा म्हणजे घमंड जो आहे, अहंकार आहे, हा चूर चूर केला आहे आणि जनतेने दाखवून दिला आहे की प्रत्येक जणांनी आपापले अहंकार सोबत बाजूला ठेवून जनतेचं काम केलं पाहिजे, जनतेसोबत राहिलं पाहिजे आणि ह्या जनतेने दाखवून दिला आहे की अहंकारी लोक हे तर चालणार नाही आणि ह्या अहंकाराचा त्यांनी त्या ठिकाणी नाश केला आणि म्हणून त्या ठिकाणी कमळ फुलवला आणि मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हा महायुतीचा, भीमशक्तीचा आणि शिवशक्तीचा विजय झाला आहे. हे सर्व.